आपला प्रवीण सर जे होते आमचे स्वर्गवासी मराठा प्रवीण पिसाळ सर यांच्या जयंतीनिमित्त आज वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनतर्फे एक पाच ते सहा जिल्ह्यामध्ये आपण एक भव्य असा Blood Donation Camp ऑर्गनाईज केला आहे. आज आपण नाशिक शहरामध्ये आहोत. नाशिक शहरामध्ये एक उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मेंबरकडून मिळाला आहे. एक ऑलमोस्ट एक सत्तर ते ऐंशी रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि आम्ही अपेक्षा करतो की शंभरपर्यंत हा रजिस्ट्रेशन आमचा आकडा जाईल. तर मी आज आपल्यामार्फत नाशिककरांचे, आमच्या डब्ल्यू एम ओच्या ॲडमिन टीमचे आणि आमचे जे काही मेंबर्स आहेत त्यांचे मी आपल्यातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी आमच्या एकदा ह्या उपक्रमाला प्रतिसाद दिल्याबद्दल.
सर, अ, रक्तदान हे किती महत्त्वाचं, अ, खरं तर श्रेष्ठदान मानलं जातं, पण तुम्ही काय आव्हान कराल की अनेकांची गैरसमज अ, होतो त्याबद्दल?
आव्हान म्हणजे सर असं आहे, हे एकमेव असं ही वस्तू जी आहे ना, रक्ताचं आपण वस्तू बघायला गेलो तर तुमच्याकडे किती पैसे असेल, की तुम्ही कितीही अमीर असाल, किती करोडपती असाल, ही वस्तू तुम्हाला कोणत्याही मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरीमध्ये बनत नाही. ती आपल्या ह्युमन बिईंगच्या ती बॉडीमध्येच तयार होते. त्यामुळे आणि आत्ता जसं आम्हाला सांगण्यात येतं आहे की ब्लडचा हा तुटवडा चालू आहे शहरामध्ये, महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्र ओव्हरऑल आपल्या राज्यामध्ये, तर त्यासाठी ब्लड कॅम्प हे घेणं गरजेचं होतं. आणि इथून पुढेही आमच्याकडून डब्ल्यू एम ओ मार्फत जर सहा महिन्याला Blood Donation Camp होतात. तसंच माझ्या बाकीच्या ज्या काही संघटना आहेत त्यांनाही आव्हान आहे की तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या एक त्यांच्यासाठी एक सपोर्ट म्हणून, एस टी बी सीला एक सपोर्ट म्हणून आपण ब्लड डोनेशन ऑर्गनाईज करत जा, जेणेकरून तो तुटवडा जो आहे त्या तुटवड्याला आपल्याला काहीतरी आपल्याकडून हातभार लागण्यात लागला जावा त्याच्यासाठी.
मॅडम, काय सांगाल, आज आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, त्यामागचा नेमका उद्देश काय आहे?
आम्ही वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचे आमचे जे अध्यक्ष होते प्रवीण पिसाळ सर यांच्या जयंतीनिमित्त आज रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे आणि आम्हाला नाशिककरांकडनं खरंच खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. ऑलमोस्ट आमचे सत्तर रजिस्ट्रेशन झालेले आहे आणि अपेक्षा आहे की अजून नाशिककर आम्हाला प्रतिसाद देतील.